एकदा एक साधू नदीकाठी ध्यान करत बसला होता. तो ध्यान करत असताना त्याच्या लक्षात आले की नदीच्या पाण्यात एक विंचू पडला आहे. विंचू पाण्यात बुडत होता आणि धडपड करत होता. साधूला त्याची दया आली. त्याने विंचूला वाचवण्यासाठी आपला हात पुढे केला. पण विंचवाने त्याला जोरात दंश केला. साधूला दुखापत झाली. वेदना झाल्या, पण त्यांनी त्याचा राग केला नाही. त्यांनी पुन्हा हात पुढे केला. विंचवाने पुन्हा दंश केला. आजूबाजूला पाहणारे लोक म्हणाले, अरे बाबा, तू वेडा आहेस का? का वाचवतोस त्याला? तो तर तुम्हाला चावत आहे. साधू शांतपणे हसला आणि म्हणाला, त्याचे काम आहे चावणे आणि माझे काम आहे मदत करणे. तो त्याचा धर्म सोडत नाही, मग मी माझा धर्म का सोडू? अखेर साधूने विंचवाला अलगद पानावर उचलून नदी बाहेर सोडले. विंचू वाचला आणि निघून गेला. तात्पर्य, आपण नेहमी चांगलं करत राहावं, जरी दुसरा वाईट वागला तरी. आपण आपला स्वभाव धर्म सोडू नये.